You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
पारधी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तिसऱ्या दिवशीही उपोषण सुरू. शासकीय जागेतील अवैध अतिक्रमणे हटवणे या अनुषंगाने आदिवासी पारधी समाज व मागास समाजांची पाले व पत्र्याचे शेड व पक्की घरे जमीन उद्ध्वस्त केली. हे अवैध अतिक्रमण हे जसे शासनाचे कर्तव्यच आहे, त्याचप्रमाणे बेघर भूमिहीन आदिवासी व मागासवर्गीय समाजाच्या हक्काची राहण्याची सोय जागा देणे हे देखील शासनाचे कर्तव्यच आहे. खरे तर सामाजिक न्यायाच्या तत्वाने यांना प्रथम यांना राहण्यासाठी पर्यायी व्यवस्था करून त्यांचे स्थलांतर करून अतिक्रमण खाली करणे गरजेचे होते. अतिक्रमण हटवण्यावेळेस शाहू शिक्षण संस्था पंढरपूर व गरीब आदिवासी पारधी समाजात भेदभाव केला जातो. ही घटना अन्यायकारक आहे, भेदभाव दाखविणारी आहे. जोपर्यंत शासन त्यांना हक्काची जागा उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत हे उपोषण चालेल. या संदर्भात लहान मुले, मुली, महिला, वयस्कर व्यक्ती यांचा समावेश यात आहे. प्रशासनाने लवकरात लवकर आमच्या मागणी पूर्ण कराव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे.
मी सुप्रिया काळे, ahmednagar शहरात कायनेटिक चौकमध्ये आम्ही राहतो. आज 10 तारखेला अचानक पोलिसांची JCB, police आणि तहसीलदार मॅडम अचानक JCB घेऊन 50 कुटुंबांना रस्त्यावर आणलं. आज पाऊस पडत होता त्या दिवशी, पावसात 50 कुटुंब रस्त्यावर होते, तरी कोणी विचार करणारं नव्हतं की कोणी आलं नाही, कोणी विचारलं नाही. आज तुम्ही पारधी समाजासाठी, तुम्ही आदिवासी लोकांसाठी नरेंद्र मोदी साहेब खूप मोठे मोठे भाषणं देतात की आम्ही आदिवासी लोकांसाठी खूप काही केलं. पण साहेब तुम्ही जमिनीवर काम बघा, तुम्ही काय केलंय. आज आदिवासी लोकांना एक संडास बाथरूम नाही. आम्ही एक एक रुपये जोडून केलेले घरं तुम्ही JCB लावून पाडले. आमच्यासाठी काय केलं? किती लोकांच्या नावावर उतारा आहे ती चौकशी करा सर. आज लहान लहान लेकरं घेऊन लोक, आज आमची लोक रस्त्यावर आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय करताय? आज आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही आमरण उपोषणासाठी इथं बसलेलो आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढत राहणार. जे बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी आरक्षण दिलं, त्या आरक्षणाचा आम्हाला फायदा काय आहे? आज तुम्ही मनगटशाही दाखवून आज तुम्ही आम्हाला बाहेर काढता. तुम्ही काहीतरी या लोकांना आम्ही म्हणत होतो की आमच्यासाठी काहीतरी करा, आमच्यासाठी राहण्याची व्यवस्था करा, तर कोणी ती व्यवस्था केली नाही, आम्हाला रस्त्यावर सोडलं. तर याविषयी आम्हाला राहण्याची सोय कुठं केली असती आणि त्यानंतर आमची घरं पाडली असते तर हे एवढं झालं नसतं. आज आम्ही रस्त्यावर बसलेलो आहे, आमचं कुणी आहे का नाही, आमच्यासाठी कुणी लढणार आहे का नाही, आमच्यासाठी काहीतरी करा, नाहीतर आम्ही मरूच तोपर्यंत इथं उपोषणात बसणार आहे. आमचा श्वास गेला तरी चालेल, पण आम्ही मरूच तोपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही इथं आमचं युद्ध लढण्यासाठी, जसे शिवरायांचे मावळे होते तसं आज आम्ही पारधी समाज आम्ही सगळे एकजूट होऊन आम्ही लढणार आहे.
आणि आज 100 वर्ष मागं असलेला आदिवासी पारधी समाज यांना पुढं आणण्याच्या ऐवजी तुम्ही आज जास्त मागं नेऊ राहिल्यात. प्लीज साहेब, कलेक्टर साहेबांना विनंती आहे, आमच्याकडे लक्ष द्या. आम्ही गरीब आहे, गरीब मावळ्यांकडे लक्ष द्या.
आज समस्त आदिवासी पारधी समाजाच्या वतीने सागर चव्हाण, मी माजी अध्यक्ष. आज पारधी समाजावर सरकारने अन्याय केलेला आहे. आज कोणी एखादा मंत्री संत्री मेला असता तर तिथं हजारोच्या तादादनी सगळे पुढारी लोक जमले असते, पण आज पारधी समाजाचा जीवता जीवत पारधी समाजाला मारून टाकितलं तरी कुणा पुढाऱ्याला कोणी पारधी दिसलं नाही. आज पुढारी मेले असते तर दादा बाबा सगळे तिथं जाऊन त्यांची सांगितलं असतं असं लय वाईट झालं असं नाही, पण आज पारधी समाजाकडं कुणीच आलं नाही. याचं कारण का? आज आम्ही पारधी हे म्हणून का? आज आम्हाला माणूस म्हणून जगायचा अधिकार नाही का? आज जे मॅडम अन्न पुरवठा अधिकारी मॅडमनी हे अतिक्रमण दाखवून आम्हाला बाहेर काढलं, हे चुकीचं. त्यांनी त्यांच्या पोझिशनचा फायदा उचलून आम्हाला अतिक्रमण दाखवून बाहेर काढलं. सरकारकडून मला एवढीच विनंती आहे की जे पारधी समाजाला जे शेडं तोडलेले, घरं तोडलेले, सरकारने ते त्यांची भरपाई की भरून द्यावा आणि पारधी समाजासाठी योग्य ठिकाणी जर तिथं न राहून द्यायचं, त्यांनी जे त्यांनी हे केलेलं आहे का सरकारी जागेमध्ये तुम्हाला राहता नाही येणार, पण सरकारने योग्य ठिकाणी यांच्यासाठी अन्न वस्त्र निवाऱ्याची सोय करावा, त्यानंतर सरकारने आम्हाला तिथून काढावा, तोपर्यंत आम्हाला तिथं राहून द्यावा, एवढीच विनंती.
ललिता काळे, मी दलित पॅन्थरमध्ये काम करते आहे आणि मला यूट्यूबवर हे कळलं सगळं, तेव्हा मी सरांना फोन लावला. सर, काही मी ahmednagarमधली भानगड, पारधी समाजाला कुठंच स्थान नाही, कुठंच नाही आहे, पुऱ्या महाराष्ट्रात नाही आहे, पुऱ्या जगात नाही आहे. मला एक सांगू इच्छिते तुम्हाला मी कलेक्टर सरांनासुद्धा आणि एकनाथ शिंदे साहेबांनासुद्धा सांगू इच्छिते मी की भारतात आज बाहेरचे लोक येतात, पाकिस्तानचे लोक येतात, त्यांना एक दिवसामध्ये विजा भेटतो, 2 महिन्यामध्ये ते स्थायिक होतात. आज पारधी समाज स्थायिक का नाही? आम्ही महाराष्ट्राचे नागरिक आहोत, आम्ही भारताचे नागरिक आहोत. आम्हाला काय म्हणून माणूस म्हणून माणसासारखं जगण्याची इच्छा आहे का नाही? आज तुम्हाला सांगू इच्छिते, कलेक्टर साहेबांना सांगू इच्छिते मी की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात स्थानिक जिथं एक कुटुंब राहिलं त्या कुटुंबाला इतकं दाबल्या जातं की त्यांना आज बाहेर पडू कसं, एक आजचा दिवस निघाला तर उद्याचा पस्तावा असतो अशा कुटुंबाला. तुम्ही एक वेळ एकदा म्हणता की पारध्यांचं पुनर्वसन करणार आहे, नंतर दुसऱ्या वेळेला समाजासाठी आम्ही हे करणार, आम्ही ते करणार. आज मला एक म्हणायचं आहे, एक म्हणू इच्छिते मी शिंदे साहेबांना सुद्धा की आम्ही पारधी समाजाला कसं जगायचं, काय जगायचं, तुम्ही तो रस्ता दाखवून द्या, नाही तर आम्हाला ट्रान्सफर करून टाका पाकिस्तानमध्ये. पाकिस्तानमध्ये ट्रान्सफर करून टाका. आम्ही इथले आहोत का नाही हा तुम्ही जात पडताळणी तर करतच नाहीये. आम्हाला तर रेशनिंग कार्ड काय आहे ते सुद्धा माहिती नाही. तुम्ही एवढं व्हेरीफाय करून बघा, रेशनिंग कार्ड आहे का, जातीचा दाखला आहे का, आमच्याकडं जिथं राहतोय तिथं त्या जागेचा आमच्याकडं काही उतारा सातबारा आहे का? आम्ही भूमिहीन आहोत, आम्ही भूमिहीन आहोत. आम्हाला जगण्यासाठी आज रोज तिळतिळ मारण्यासाठी, समाजामध्ये जगण्यासाठी रोज तिळतिळ मारण्यापेक्षा आम्ही इथं पूर्णपणे मरून जाणार आहे. रोज समस्या, रोज हा आम्ही मरणार म्हणजे मरणार, हे 100%. आणि आयुष्यात फर्स्ट टाइम मी हे ह्याच्यासमोर बोलते.
आणि आज सर्वजण आदिवासी पारधी समाज या जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर याविषयी आलो की काही दिवसापूर्वी कॅन्टेक चौक पुणा रोड रहिवासी आदिवासी पारधी सर्व समाज राहत होत असलेले, दोन पिढीपासून राहत असलेले, तिथं जिल्हा अधिकारी मॅडम, अन्न पुरवठा अधिकारी अर्चना सुरेंद्र पागरे मॅडम यांनी हे दोन पूर्वीपासून राहत असलेले आदिवासी पारधी बंधू त्यांना अतिक्रमचं वळण दाखवून, वळणचा मार्ग दाखवून त्यांना तिथून बाहेर काढण्यात आलेले आहे. ज्यावेळेस आम्हाला कळालं की शासकीय लोक आणि राजकारणी लोक एक होऊन या समाजावर अत्याचार करणार आहे, त्यावेळेस आम्ही पोपट चव्हाण आणि मी राहुल काळे यांना मार्गदर्शक करत होतो. मार्गदर्शक असूनही आम्हाला कळालं, आमच्या कानावर आलं, त्यावेळेस आम्ही मुंबईचा रस्ता धरला, आझाद मैदान. आझाद मैदानामध्ये आम्ही ज्यावेळेस उपोषण करण्यात आलं, उपोषण करताना आम्हाला तिथून उपोषण हटवण्यासाठी निवेदन आम्ही तिथं दिलं साहेबांनी आम्हाला की तुम्ही इथून मी तुम्हाला लेटर देतो की नगरमधले जिल्हाधिकारी साहेब तुम्हाला तिथं मार्गदर्शन करतील, असं त्यांनी लिखी पत्र देऊनही तिथं आम्हाला आम्ही ते लिखी पत्र सगळीकडे आम्ही तिथं तुमच्या जायच्या आधी ते लेटर तिथं पोच होते म्हणे. आणि आम्ही तिथून ज्यावेळेस उपोषण संपून निघलो इकडं, आणि ते लेटरचा आम्हाला इथं काही फायदा झालेला नाही आहे. ती लेटरमध्ये अशी लिखी दिली ती की स्वतः जिल्हाधिकारी साहेब त्या ठिकाणी स्थळी येऊन तुम्हाला चौकशी करून न्याय मिळवून देते. जर CD Deshmukh low कॉलेजच्या जागेवर CD Deshmukh law college असेल आणि तुम्ही जर खाली जागेमध्ये तिथं राहत असतील तर तुम्हाला तिथं 7/12 नावं असे जिल्हाधिकारी साहेब स्वतः येऊन लावून देते. हे लेखी पत्र आमच्या पैसे आज आहे, आमच्या हातामध्ये आहे ते लेखी पत्र इथं, आणि ते लेखी पत्राचा काही फायदा नाही झालेला आहे आम्हाला. आणि सुरेंद्र पारधे मॅडम ही जिल्हा अन्न पुरवठा मॅडम ज्यावेळेस तिथं आली, आम्ही लेखी पत्र त्यांना दाखवित होतो. ते म्हणले की आम्ही इथले खासदार आम्हीच आहे, सगळे कार्यकर्ता आम्हीच आहे, DSP आम्हीच आहे, मंत्री आम्हीच आहे, सगळं काही जिल्हाधिकारी साहेब पण आम्हीच आहे. हे कोण महसूल मंत्री कोण आहे, हिम्मत डांगे मिंगे कोण आहे, आम्ही त्यांना ओळखत नाही. नगरचं सगळं राजकारण आम्हीच चालवतो. असं बोलून आदिवासी पारधी समाजावर 10 तारखेला घरचे बेघर करून अतिक्रमचं अतिक्रमचं वहन दाखवून 50 ते 60 कुटुंब आज त्यांनी रस्त्यावर आणलेले आहेत.
वळण
काही दिवसापासून ते तिथंच राहत आहेत. त्याच्यामुळं आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांसमोर याच्यामुळं आलेलो सगळे मिळून उपोषण करण्यात आलेलं आहे की आम्हाला कुठं काहीतरी न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही अचानक तुम्ही बाहेर काढला, आम्हाला कुठलं नोटीसही भेटलं नाही, कारण की नोटीस तुम्हाला देण्यात येत आधी कुठं पण काय कानून कायदा आहे का नाही काहीतरी आमच्यासाठी, का 15 दिवस आधी तुम्हाला नोटीस दिलं का तुमची सोयी कुठंतरी करून घ्या, आम्ही तुम्हाला अतिक्रममध्ये इथून बाहेर काढण्यात येणार आहे. ते नोटीससुद्धा आम्हाला भेटलं नाही. अचानक तुम्ही आले तिथं अतिक्रम घेऊन आम्हाला तिथून बाहेर काढलेले आहे. बाहेर काढण्या रस्त्यावर आज आम्ही भटकत आहे, खाण्यापिण्याचे अडचणी आहेत. पण आम्हाला कलेक्टर साहेबांना एवढं सांगू इच्छितं की तुम्ही इथून तर लाहोरी शहर गावामध्ये तुम्ही काय ते पेपर, ते पण पेपर आम्ही पुरावेसुद्धा आज इथं आलेलो आहे. लाहोरी शहरामध्ये तुम्ही अतिक्रम सरकारी जागा अतिक्रम केलेली तुम्ही आज वाटप करत आहे, तिथं 7/12वर तुम्ही नावं लावून देणार आहे. मग आम्ही आदिवासी पारधी समाज इथं 2 पिढीपासून राहत असताना तुम्ही आमची चौकशी का नाही केली साहेब, आणि आमच्या नावावर 7/12 का नाही केला तुम्ही? हे तुम्ही लाहोरी शहरामध्ये तर तुम्ही वाटप करून राहिले जमीन साहेब, 7/12वर नावं लावून देऊन राहिले आज. मग आम्हाला आरक्षण दिलेलं का फायदा आहे? आरक्षणचा काहीच नाही फायदा आम्हाला. बाबासाहेब आंबेडकर दिलेलं आरक्षणचं 1997 अंतर्गत पैसा कानून कायदा ते लागू केला आदिवासी पारधी समाजाला, काहीच आज त्याचा फायदा नाही आहे. त्याच्यामुळे आज आम्ही उपोषण घेऊन येण्याचं एकच कारण आहे, आम्ही इथून हटणार नाही आहे, मरूसपर्यंत आम्ही लेकरं बाळ इथून हटणार नाही आहे आज, जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत.